अनंत टी देई रिफ्रेश हमी.
संजय राऊत यांनी अंधारात सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला म्हणून आज त्यांच्यावरती पश्चाताप करण्याची वेळ आल्याचं नवनिर्वाचित आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगितलं आहे.
तुम्ही शपथ घेतली आहे, भाजपने मित्रपक्षांना न्याय दिलाय असं वाटतं का तुम्हाला?
मी भारतीय जनता पक्ष परिवारला सगळ्या धन्यवाद देईन आणि खऱ्या अर्थानं या राज्याचे जनतेच्या मनातील एक महान नेतृत्व लोकनेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांनी जो माझ्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातील आणि चळवळीतील कार्यकर्त्याला संधी दिली आणि शेतकऱ्याच्या बांधावरून, शेतीच्या बांधावरून मंत्रालयाच्या बांधावरती मला या ठिकाणी उभा केलं, निश्चितच मी धन्यवाद देतो आणि सर्व मित्रपक्षांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाची यापूर्वी होती आणि आताही आहे. निश्चितपणानं महायुतीच्या माध्यमातून आम्ही विधानसभेला सामोरे जाऊ.
भाऊ, जरांगे पाटील असं म्हणतायत की सगळे सोयरेमधूनच आरक्षण जे आहे ते द्यावं, असं सरकारने कुठली कारवाई करावी. तुम्ही पुन्हा एकदा निवडून आलेला आहात, तुमची काय नेमकी भूमिका असेल? दोन समाजातला राज्यामध्ये वाद जो आहे तो सुरू आहे.
मुळामध्ये मराठा समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काय मराठा समाजासाठी केलं ते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनीच केलेलं होतं. या महाराष्ट्रामध्ये अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी मराठा समाजाला न्याय दिला नाही. पवारसाहेब 4 वेळा मुख्यमंत्री झाले, मराठ्यांचे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये मिरवले, पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची त्यांनी मातीच केली. दोनदा मराठा समाजाला आरक्षण देण्याचं ऐतिहासिक काम एकदा देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं. दुसऱ्या बाजूला मराठा समाजासाठी अण्णासाहेब महामंडळ असेल, सारथीसारखी संस्था असेल, तिच्या माध्यमातून 20 विद्यार्थी UPSC मध्ये देशामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळाले. अशा अनेक योजना मराठा समाजासाठी निर्माण करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि म्हणून निश्चितच मला वाटतं की आरक्षणाच्या प्रश्नावर राजकीय दृष्टिकोनातून न पाहता या महाराष्ट्रातला ओबीसी असेल, मराठा समाज असेल, हा गुन्ह्या गोविंदानं राहिला पाहिजे. या दृष्टीनं मी आपल्या माध्यमातून जरांगे साहेबांना विनंती करेन की सरकार आपल्याबरोबर चर्चेला तयार आहे, सरकारचे दरवाजे उघडे आहेत, त्या पटलावरती बसून कायदा तज्ज्ञांना बरोबर घेऊन जो चांगला मार्ग काढता येईल तो मार्ग निश्चितपणानं काढावा. तो महाराष्ट्राच्या दृष्टीनं हिताचा असेल, कारण गावगाड्यातली माणसं ही गुन्ह्या गोविंदानं राहिली गेली पाहिजे. ती ही भूमिका एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी व्यक्त करतो. कोणतंही आंदोलन ते चालवत असताना ज्यावेळी सरकार आपल्यावर बोलायला तयार नसतं त्यावेळी ते आंदोलन आक्रमक करायचं असतं, पण सरकारचा दरवाजा आपल्यासाठी जर खुला असेल तर मला वाटतं संवाद आणि चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सुटू शकतात. कारण मी या राज्यामध्ये 35 वर्षामध्ये दुधाचं आंदोलन केलं, ऊसाचं आंदोलन केलं, सोयाबीनचं आंदोलन केलं, शेतकऱ्यांच्या शेत जमिनींच्यासाठी आंदोलनं केली, कळंबा जेलमध्ये गेलो, येरवडा जेलमध्ये गेलो, लाट्या काट्या खाल्ल्या. आंदोलन कुठं ताणायचं आणि कुठं थांबायचं हे जर समजलं तर निश्चितपणानं ज्यांच्यासाठी आपण आंदोलन करतो त्यांना न्याय मिळतो. धन्यवाद.
अजितदादा यांनी दिल्लीमध्ये बोलताना असं म्हटलंय की मी अजितदादा यांनी दिल्लीत बोलताना असं म्हटलं आहे की मी महायुतीमध्ये यायच्या अगोदर 10 बैठका या महायुतीच्या नेत्यांबरोबर केल्या होत्या.
कुणी म्हटलं
अजितदादा म्हणाले.
नाही? मला वाटतं की राजकारणामध्ये सगळेच एकमेकावर बोलत असतात, बैठका घेत असतात, त्यात काही फार नवीन आहे अशातला भाग नाही. परंतु संजय राऊत साहेबांना काही गोष्टी त्या नवीन वाटत असतात. परंतु ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी संजय राऊत हे महाभारतातला संजय आहे असं समजून भाष्य करत होते, त्यांना पुढचं कळत होतं. आणि सरकार गेल्यानंतर त्यांना आता वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कोण कसं कुणाला भेटलं, वेश बदलून भेटलं का, कसं अंधारात भेटलं का, उजेडात भेटलं. अरे महाराष्ट्रामध्ये सत्ता उजेडात भाजप शिवसेनेची आलेली होती, परंतु संजय राऊत सारख्या माणसांनी अंधारात त्या ठिकाणी कटकारस्थान करून ही सत्ता घालवली आणि आज त्यांच्यावर पश्चाताप करण्याची वेळ आलेली आहे. आणि संजय राऊत यांच्याकडं महाराष्ट्रातली जनता एक करमणूक म्हणून पाहत असतात आणि त्यामुळं त्यांच्या बोलण्याचा फारसा परिणाम महाराष्ट्रातल्या जनतेवर होत नसतो.
नाही,
अण्णा.
आता मी काय बोलायचं?
कुठल्या विषयावर बोललो?
काय नाही, ते विचारतील ना त्यावेळेस. संधी दिली.
आज भारतीय जनता पक्षाच्या राज्याचे वरिष्ठ नेतृत्व, ज्यांनी या महाराष्ट्राचा गतिमान आणि नियोजनबद्ध विकासाचं स्वप्न पाहिलं असे या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, या सर्वांच्या मुळे माझ्यासारख्या एका वारकरी परिवारातल्या मुलाला विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी आपल्याद्वारे माझ्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं मनापासून आभार मानतो. पुणे महानगरपालिकेचा नगरसेवक, हडपसर विधानसभेचा आमदार, भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा राज्याचा 4.5 वर्ष अध्यक्ष आणि ओबीसी मोर्चाचा अध्यक्ष अशा संघटनात्मक प्रवासामध्ये आज पक्षानं राज्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी दिली. निश्चितपणानं या संधीचा फायदा घेऊन महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम आणि या महायुतीचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.